नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. फणसाची भाजी बनवण्यासाठी आपण कुकरमध्ये फणस उकडून घेतलेला आहे. सुरुवात करायची आहे. कढईमध्ये 3 चम्मच आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या मोठे मोठे काप करून आपण ॲड केलेले आहे. लगेच आपण उकडलेले फणस ॲड करूया आणि त्यामध्ये सुके मसालेसुद्धा सोबतच ॲड करायचे आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि 1 चमचा धने पावडर, चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपण लाल तिखट घेऊया. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी आपण कांदा लसूण न वापरता अशीच झटपट बनवून घेणार आहोत. 1 चमचा आपण काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान कलर येईल. सर्व मसाले व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला गरम मसाला आपण ॲड केलेला आहे. आपण आपल्या घरी असलेला कोणताही मसाला ॲड करू शकता आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक करून ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण 2 मिनिट झाकण ठेवून शिजू देणार आहोत. 2 मिनिटानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण कांद्याची ओली पात ॲड करणार आहोत. हे ऑप्शनल आहे, आपण स्किप करू शकता. माझ्याकडे आहे तर मी ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी तयार करत आहोत. आता आपण 2 मिनिटांसाठी आणखी झाकण ठेवूया. आता आपण बघू शकता आपली भाजी छान मस्त शिजलेली आहे आणि मसालेसुद्धा व्यवस्थित शिजले गेले आहेत. तर त्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. आपण फणस उकडलेलं तेच पाणी घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी आपण ॲड केलेलं आहे. झाकण ठेवून आपण उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर ॲड करून भाजी सर्व करायची आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि कोथिंबीर ॲड करूया. ही भाजी अतिशय झटपट आणि अगदी कमी मसाल्यामध्ये आपण तयार करू शकतो. ही भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. आपल्याला ही भाजी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.